त्यामुळे मी आपला वेळ जास्त घेत नाही साहेब काल सभा हडपसरला पार पडली तेव्हा मला दिसलंय वातावरण फिरलंय आणि तुतारीनं झेललंय प्रमाण जगताप दादांना निवडून देण्याचा निर्धार मला सांगा एक महत्वाचा चेंज झालाय घड्याची चोरी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे मग मत चोरांना दा मतदान करणार का नाही हे घड्याळ श्री पवार आहे महाराष्ट्राला संबंध हिंदुस्तानला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना ही शरद चंद्र पवार साहेबांनी केलेली आहे ते घड्याळ चोरलं गेलं आणि त्या चोरत्या घड्यावर उमेदवार उभे आहेत त्यामुळे मला खात्री पुणे सुसंस्कृत छत्रपती शिवरायांचा जिल्हा आहे कारण ते शिवनेरी आहे त्यामुळे तुम्ही प्रामाणिक असणाऱ्या माणसाला मतदान कराल किती मुद्दे आहेत महिला भरपूर आहेत आज तुमच्या मुली सुशिक्षित आहेत का सॉरी तुमच्या मुली सुरक्षित आहेत का मी मागच्या वेळेत एबीपी बघितलं होत कोयता गॅंग अरे कोणाची आश्रित आहे ती कोयता गॅंग कुठे गेले लाडके उपमुख्यमंत्री जे म्हणतात जरा माझ्या हातात गृह खात द्या दिलं होतं ना तुमच्या हातात काय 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 दिवा लावला स्वतःच्या काकांसोबत ते बघितलं ना तुम्ही बघितलं का नाही मला सांगा अरे जे नाही झाले काकांचे ते काय होणार लोकांचे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना यावेळी तुतारी ही या, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे अस्मितेचे ती हातात घ्यायचे महिला मुलींना मला विचारायचंय मागच्या वर्षी पैसा घ्या कुठे गेले हो पोलीस ग्रह खात करताय काय या राज्यात सरकार करताय काय पन्नास खोक्यामध्ये हो व्यस्त असलेले सरकार आपल्याला उलथून टाकायचंय म्हणून आपल्याला प्रशांतदादा जगताप यांना निवडून द्यायचंय आणि मला खात्री आहे या भागातली तमाम जनता यावेळी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी तुतारी लाच मतदान करणार एवढंच नाही महिलांना मला बोलायचंय दीड हजाराची आज गरज उरलेली नाहीये तुम्हाला तुमराला तुमची मुलगी तुम्हारी बेटी तुम्हारी बहने वो सुरक्षित होने को मांगती है आज लेकिन नहीं ऐसा हो नहीं रहा है तुम्ही जे बसलेला बायकास माझ्या काकी मौसे हातवर घरात तुम्ही तुमच्याशीच बोलते मी आज तुम्ही सुरक्षितहात का मला सांगा तुमची मुलगी बाहेर पाठवायची तर तुम्हाला 100 वेळा विचार करावा लागतो याचा हिशोब देणार कोण काय करतात तुमचे आमदार फोडा फोडी घर फोडी पक्ष फोडी त्यांचे साथीदार होतात अशा

आणि राहिले ते मावळे म्हणून या मावळ्यासाठी आपल्याला मतदान करायचे अधिक सगळ घेणार नाही आदरणीय जयंत पाळी साहेबांना इथे बोलायचं